Jai Hind मित्रांनो, चला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे? मित्रांनो हा प्रश्न आहे दोन हजार अठरा कंबाईन दोन हजार अठरा सेट नंबर ए. ठीक आहे, आता दोन हजार सतरा दोन हजार सतरा कंबाईन सेट नंबर ए प्रश्न क्रमांक त्रेचाळीस पहा. महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ रिकाम जागा चौरस किलोमीटर असून भारताच्या रिकाम जागा टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. उत्तर आहे ऑप्शन नंबर वन. आता हा प्रश्न आपल्याला सतराला विचारला होता, दोन हजार अठराला बघा तोच प्रश्न रिपीट झालेला आहे. ठीक आहे, त्यामुळे पी वाय क्यूज महत्वाचे ठरतात. ठीक आहे, याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. आता आपण थोडासा अनालिसिस करूयात. ठीक आहे, पण ऑलरेडी दोन हजार सतराच्या सतरा पेपर ज्यावेळेस पीवायक्यू सॉल्व्ह केले होते ना त्यावेळेस डिस्कस केलं होतं. आता परत रिव्हिजन म्हणून करूयात, कारण की बघा रिपीट रिपीट जर केलं ना रिव्हिजन तर आपल्याला जास्त बेनिफिट होतो. ठीक आहे, कारण की हे आकडे हे दिसायला सोपे वाटतात पण एक्झाम प्रेशर मध्ये चुकू शकतात. ठीक आहे, तर महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? किती? सातशे वीस किलोमीटरचा. महाराष्ट्राचे नेबरिंग राज्य कोणकोणते आहेत? हे नॉर्थ, साऊथ, ईस्ट, वेस्ट, उत्तर, पूर्व आणि हे पश्चिम. ठीक आहे, आता महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेला गुजरात, नॉर्थ ईस्टला आहे मध्य प्रदेश, पूर्वे पूर्वेला आहे, पूर्वेला कोणता आहे? छत्तीसगड, साऊथ ईस्टला आहे तेलंगणा, साऊथला आहे कर्नाटका आणि साऊथ वेस्टला आहे गोवा. ठीक आहे, आता आपण महाराष्ट्राबद्दलच बघितलं. आता भारताचं क्षेत्रफळ किती आहे? भारताचं क्षेत्रफळ बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट. ठीक आहे, ऍटलिस्ट बत्तीस लाख सत्याऐंशी हजार आहे एवढं तर लक्षात ठेवा. भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? सात हजार पाचशे सोळा. ओके, सात हजार पाचशे सोळा किलोमीटर लांबीचा. आता जगात सर्वात मोठा देश कोणता? रशिया. तसा सातव्या नंबरला मोठा देश आहे भारत, ओके, क्षेत्रफळाच्या दृष्टीने. जगाच्या टोटल जमिनीपैकी दोन पॉईंट चार टक्के जमीन भारताकडे आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जगातील सर्वात जास्त लोकसंख्या कुठली? तर चायना.
आणि दोन नंबरला आहे भारत. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, कोकण रेल्वेमुळे मुंबई ते कोचीन दरम्यानचे अंतर रिकाम जागा किलोमीटरने कमी झाले. बघा प्रश्न काय म्हणतायत, कमी झाले, तर हे ऑप्शन नंबर वन याचं उत्तर आहे. कोकण रेल्वे मुंबई पासून तर मँगलोर पर्यंत धावते आणि त्यांचं डिस्टन्स आहे सातशे छप्पन किलोमीटर, सातशे छप्पन किलोमीटर. कोणकोणत्या राज्यातून जाते ही? महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकामध्ये. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन याचं हेडक्वार्टर कुठे आहे? नवी मुंबई, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई. भारत जगामधील पहिली रेल्वे केव्हा आणि कुठे धावली? अठराशे पंचवीस मध्ये ब्रिटिश ओके ब्रिटनमध्ये लिव्हरपूल ते मँचेस्टर. भारतामध्ये पहिली रेल्वे केव्हा धावली? अठराशे त्रेपन्न, मुंबई ते ठाणे, मुंबई ते ठाणे. त्यावेळेसचा गव्हर्नर जनरल कोण होता? लॉर्ड डलहौजी. त्याच्यामुळे त्याला फादर ऑफ इंडियन रेल्वे असं म्हणतो. ठीक आहे. डलहौजीने काय इंट्रोड्यूस केलं होतं? Doctrine of lapse. ठीक. आता अजून एक स्टॅटिक पार्ट आहे. एकोणीसशे पंचवीस मध्ये भारतात पहिली इलेक्ट्रिक ट्रेन धावली मुंबई ते कुर्ला हार्बर पर्यंत. ठीक आहे, कुर्ला हार्बर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी गोदावरी खोऱ्याचा भाग नाही? तेरणा, प्रवरा, मांजरा, भातर भातसा. आता आता हा बघा दोन हजार सतराचा पेपर, प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, जोड्या लावा, जिल्हा आणि जलाशय. ऑप्शन इथं बघा भातसा. ठीक आहे, बघा म्हणजे प्रश्न कसे इन्स्पायर होतात पीवायक्यू मधनं. ठीक आहे, आणि ह्या प्रश्नाचं उत्तर पण आहे कोणत्या गो कोणती नदी गोदावरी खोऱ्याचा भाग नाही तर भातसा. भातसा नदीवरती भातसा धरण, भातसा धरण आहे आणि भातसा धरणची लोकेशन विचारली तर शहापूर ठाणे. ठीक आहे, गोदावरी नदीचा उगमस्थान त्र्यंब कुठे? नाशिक त्र्यंबकेश्वर. गोदावरी नदी कोणकोणत्या राज्यातून वाहते? महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या नंतर आंध्र प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, मध्य प्रदेश, कर्नाटका, पुडुचेरी. महत्वाच्या उपनद्या कोणकोणत्या गोदावरी नदीच्या? प्रवरा, पूर्णा, मांजरा, प्राणहिता, इंद्रावती आणि सबरी. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आता. रिकाम जागा गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे. सोपा प्रश्न आहे, ऑप्शन नंबर वन कांडला. आता याचं नवीन नाव काय आहे? दीनदयाल. हे एक नॅचरल हार्बर आहे. एकोणीसशे पन्नास मध्ये बांधकाम झालेलं आहे याचं. ओके, आणि लोकेशन एक्झॅक्टली विचारले तर कांडला क्रीक. कांडला क्रीक हे नव्वद किलोमीटर लांब आहे गल्फ ऑफ कच्छ पासून. कोची मध्ये कोची बंदर हे विलिंगडॉंग नावाच्या बेटावरती आहे. एकोणीसशे सव्वीस मध्ये याचं बांधकाम रॉबर्ट ब्रिस्डो याने केलेलं आहे, मांडवी गुजरातमध्ये. पुढचा प्रश्न, जागतिक वारसा शिल्पस्थानात रिकाम जागा या लेणीची नोंद केलेली आहे. अजंठा लेणी. अजंठा लेणीमध्ये आपल्याला कोणते मॉन्युमेंट, कशाचे मॉन्युमेंट्स पाहायला मिळतात? तर बुद्धिस्ट मॉन्युमेंट पाहायला मिळतात. पितरखोर लेणीमध्ये बुद्धिस्ट मॉन्युमेंट पाहायला मिळतात. पितरखोर पितळ पितळखोर लेणी छत्रपती संभाजीनगर. कार्ले लेणी लोणावळा, इथे पण आपल्याला बुद्धिस्ट मॉन्युमेंट पाहायला मिळतात. आता बघा कार्ले आणि अजून एक आहे कार्ली, तर कार्ली लेणी पण लोणावळ्यामध्येच आहेत, पण इथे जैन मोन्युमेंट आपल्याला पाहायला मिळतात. बेडसा लेणी इथे पण बुद्धिस्ट मोन्युमेंट पाहायला मिळतात आणि हे मावळ प्रांत किंवा मावळ तालुका, पुणे जिल्हा. असा प्रश्न विचारला, महाराष्ट्रामध्ये टोटल किती वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत? तर पाच आहेत. एक तर बघितले आपण, बाकीच्या चार पाहूयात. एल्लोरा केव्ज, त्यानंतर एलिफंटा केव, वेस्टर्न घाट, वेस्टर्न घाटावरती पुढे एक प्रश्न आहे, आणि पाचवा आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात तलाव सिंचन जास्त आहे? तर उत्तर आहे option number one Andhra Pradesh. Okay, पण सर्वात जास्त कुठे आहे तर तमिळनाडू, दोन नंबरला आंध्र प्रदेश, तीन नंबरला आहे ओडिसा, चार नंबरला महाराष्ट्र, पाच नंबरला केरळ. ठीक आहे, आता तलाव सिंचन जास्त आहे असं विचारलं होतं आपल्याला. ठीक आहे, आता सिंचनाचे म्हणजे इरिगेशनचे किती वेगवेगळे प्रकार आहेत, जसे की विहीर, तर टोटल इरिगेशन पैकी विहिरीमधून किती पर्सेंटेज आपण पाणी हे घेतो, तर छप्पन टक्के. त्याच्यानंतर कॅनल्सनं किती घेतो, बत्तीस. आणि जे तलाव टँक ज्याला म्हणतो हाय टँक्स किंवा तलाव, तलावापासनं सहा टक्के आणि बाकीचे जे सोर्सेस आहेत ते साडेसहा टक्के, सहा पॉईंट चार टक्के. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात. गोमित, पारधी, भिल्ल या अनुसूचित जमाती खालीलपैकी कोण कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, धुळे. बुलढाणामध्ये आंध, त्यानंतर धनवार आणि पारधी. ठाण्यामध्ये कोणकोणत्या कम्युनिटीज आहेत? तर कटाकारी, त्यानंतर कोकणा, महादेव कोळी, मल्हार कोळी, त्याचबरोबर वारली, ठाकर आणि दुबाला दुबाला. ओके, पुढचा प्रश्न बघा आता. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीची लोकसंख्या महाराष्ट्रात रिकाम जागा जिल्ह्यात सर्वाधिक आहे. लोकसंख्या पुण्यामध्ये जास्त आहे. ठीक आहे, आणि आता ना थोडासा कम्पेअर करून पाहूयात आपण. ठीक आहे, कम्पॅरेटिव्हली याच्यामध्ये थोडा अभ्यास करूयात. शेड्यूल कास्ट आणि ही इकडे आहे शेड्यूल ट्राईब. शेड्यूल कास्ट महाराष्ट्राच्या टोटल पॉप्युलेशनच्या अकरा पॉईंट आठ टक्के शेड्यूल कास्ट आहे. हे सर्व दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सांगतोय मी. आणि एस टी पॉप्युलेशन नऊ पॉईंट चार टक्के आहे, जी की एकशे पाच पॉईंट दहा lakh. Okay, schedule caste rural एरियामध्ये किती पर्सेंट आहेत? तर छप्पन पॉईंट पाच टक्के आणि शहरी भागात आहे त्रेचाळीस पॉईंट पाच टक्के. जर आता याच्यात लक्षात ठेवा, शेड्यूल कास्ट पर्सेंटेज मध्ये सर्वात जास्त कुठे आहे? तर वीस पॉईंट एक पर्सेंट अकोलामध्ये सर्वात जास्त आहे. ओके, अकोला. आणि सर्वात कमी पर्सेंटेज मध्ये किती कुठे आहे? नंदुरबारमध्ये. आता हे नंदुरबारला मी ना गोल का करतोय हे पुढे सांगतो. ठीक आहे, आणि सर्वात लोकसंख्या पुण्यात जास्त आहे आणि सर्वात कमी लोकसंख्या कुठे आहे? नंदुरबारमध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे पर्सेंटेज मध्ये आणि लोकसंख्येमध्ये पण नंदुरबार आहे. ठीक आहे, आता अजून एक एस टी शेड्यूल ट्राईब बद्दल. शेड्यूल ट्राईब मध्ये पर्सेंटेज मध्ये सर्वात जास्त कुठे आहे? तर नंदुरबार मध्ये आहे. ठीक आहे, एस टी पॉप्युलेशन सर्वात जास्त कमी पर्सेंटेज मध्ये नंदुरबार मध्ये आहे आणि लोकसंख्येमध्ये सर्वात कमी नंदुरबार मध्ये आहे. पण एस टी कॅटेगरी मध्ये सर्वात जास्त पर्सेंटेज कुठे आहे? नंदुरबार नंदुरबार मध्ये आणि लोकसंख्येच्या याच्यामध्ये नाशिक. ठीक आहे, I hope पूर्ण क्लिअर असेल हे. पुढचा प्रश्न, भारताची पहिली पंचवार्षिक योजना. आता आपण खूप वेळेस डिस्कस केलेला आहे हे प्रश्न. ठीक आहे, उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पंचवार्षिक योजना. पहिल्या पंचवार्षिक योजनेचं नाव आहे हॅरॉड डोमर मॉडेल. ह्या मॉडेलमध्ये सर्वात जास्त फोकस कशावर केलेला आहे? तर प्रायमरी सेक्टर. प्रायमरी सेक्टरमध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात? शेती, पुन्हा पशुपालन, मासेमारी वगैरे वगैरे. ठीक आहे, पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये दामोदर व्हॅली प्रोजेक्ट बांधण्यात आलेला होता. प्रेसिडेंट कोण होते पंचवार्षिक पहिल्या पंचवार्षिक योजनेचे? तर हे होते प्राईम मिनिस्टर जवाहरलाल नेहरू आणि व्हाईस प्रेसिडेंट कोण होते? गुलझारीलाल नंदा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजन कोणता? महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक सह्याद्री पर्वत. सह्याद्री पर्वतालाच काय म्हणतो? वेस्टर्न घाट, जो की युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे, पाच पैकी एक. महाराष्ट्रात किती वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत? पाच. मुंबईमध्ये किती आहेत विचारलं तर तीन. ठीक आहे, म्हणजे तसं तर नाही विचारणार तेवढं, पण महाराष्ट्रात पाच आहे एवढं लक्षात ठेवा. निलगिरी पर्वत, निलगिरी पर्वत रांगा कोणकोणत्या राज्यामध्ये आहेत? तमिळनाडू, कर्नाटक आणि केरळा. आता निलगिरी पर्वतामध्ये ना एक स्पेशालिटी आहे, ती म्हणजे Nilgiri mountain railway. Nilgiri mountain railway, ज्याला काय म्हणतात? टॉय ट्रेन असं पण म्हणतात. याची बांध म्हणजे याची सुरुवात ब्रिटिशांनी एकोणीसशे आठ मध्ये केलेली आहे. ओके, महत्वाचा मुद्दा आहे हा. आता पाहूयात आपण सातपुरा पर्वत. ह्या सातपुरा पर्वतामध्ये दोन पश्चिम वाहिन्या नद्यांचा उगम होतो महत्वाच्या, नर्मदा आणि तापी. नर्मदा ही सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे, तापी ही दोन नंबरची पश्चिम वाहिनी नदी आहे. ठीक आहे, पश्चिम वाहिनी नदी म्हणजे ज्यांचा एंड अरबी समुद्रात होतो. ठीक आहे, सातपुडा पर्वत रांगा कोणकोणत्या राज्यातून जातात? तर गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड. सातपुडा पर्वतामध्ये सर्वात कोणत्या खडकांनी सातपुडा पर्वत बनलेला आहे? तर बेसाल्ट, ग्रॅनाइट मोठ्या प्रमाणात आढळतात. ठीक आहे, बघा प्रश्न फिरून फिरून विचारले जाऊ शकतात. ओके, मी जस्ट तुम्हाला कीवर्ड सांगतोय. हे अरवली पर्वत, अरवली पर्वत, अरवली पर्वत हे जगातील ओल्डेस्ट फोल्ड माउंटेन आहेत, फोल्ड माउंटेन. ठीक आहे, आणि कोणकोणत्या राज्यातून आहेत? राजस्थान, हरियाणा, गुजरात आणि दिल्ली. आता इथले ना दोन हायेस्ट माउंटेन आहेत ते पण पाहून घेऊयात. गुरु शिखर सतराशे बावीस राजस्थानमध्ये आहे आणि दुसरं आहे सेर नावाचं पंधराशे बावन्न सॉरी पंधराशे ब्याण्णव राजस्थान. ठीक आहे, पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी रिकाम जागा नावाने ओळखली जाते. महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी, भारतातील पहिली अणुभट्टी आणि एशियामधली पहिली अणुभट्टी एकोणीसशे छप्पन मध्ये ओपन केली होती. तिचं नाव आहे अप्सरा. कोणाच्या मदतीने? United Kingdom. ठीक आहे, मुंबईमध्ये ही लोकेटेड आहे आणि दोन हजार नऊ मध्ये ही शटडाऊन झालेली आहे. आता न्यूक्लिअर रिॲक्टर आहे, डिझाईन कोणी केली, कोणी डिझाईन केलेली आहे न्यूक्लिअर रिॲक्टरची? तर ते आहेत डॉक्टर होमी भाभा. आणि डॉक्टर होमी भाभा हे कोण आहेत? Father of Indian nuclear programme. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. पुढचा प्रश्न, जिल्हा आणि तालुका. ठीक आहे, तर नांदेड, भोकर, जालना, भोकरदन, बुलढाणा, संग्रामपूर, यवतमाळ, उमरखेड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात डोलोमाइटचे साठे रिकाम जागा जिल्ह्यात आहे. तर उत्तर आहे यवतमाळ, रत्नागिरी, त्यानंतर नागपूर आणि चंद्रपूर. चंद्रपूर. आता याच्यात एक लक्षात ठेवा, लाईमस्टोन चुनखडक, चुनखडकामध्ये टेन टेन पर्सेंट मॅग्नेशियम म्हणजे डोलोमाइट बनतं किंवा डोलोमाइट फॉर्म होतं. ओके, लाईमस्टोन म्हणजे चुनखडक plus ten percent magnesium dolomite. तर हे लक्षात ठेवा, मे बी सायन्समध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकतं.
महाराष्ट्रामध्ये फक्त एक पर्सेंट डोलोमाइट सापडतं. टोटल ओव्हरऑल जर बघितलं तर सर्वात जास्त डोलोमाइट्स कुठे पाहायला मिळतं? तर महत्वाचे स्टेट आहेत ओरिसा, छत्तीसगड, ज्याच्यामध्ये सत्तावन्न टक्के आहे टोटल. आणि बाकीचे स्टेट कोणते? आंध्र प्रदेश, झारखंड, राजस्थान, कर्नाटकामध्ये पण पाहायला मिळतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आता. रिकामजागा हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा आहे. तर हा जिल्हा सिंधुदुर्ग केव्हा डिक्लेअर केला होता? एकोणीसशे सत्त्याण्णव ला. सिंधुदुर्ग जिल्हा केव्हा बनला होता? तर सिंधुदुर्ग रत्नागिरी मधून सेपरेट होऊन एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये जिल्हा बनला आहे. ठीक आहे, सिंधुदुर्ग मध्ये आठ तालुके आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर सिंधुदुर्ग मध सिंधुदुर्ग मधील एक धनगिरी डान्स आहे ना, तो फेमस आहे. त्यानंतर दशावतार चित्र कथी, त्यानंतर पनगुल कीर्तन यासाठी सिंधुदुर्ग प्रसिद्ध आहे. ओके, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त स्त्री पुरुष प्रमाण कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी. किती आहे? अकराशे बावीस. दोन नंबरला आहे सिंधुदुर्ग एक हजार सदोतीस. ठीक आहे, एक हजार सदोतीस. महाराष्ट्रातील दुसरं सर्वात जास्त साक्षरता दर असलेला जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग सेकंड. ओके, पुढचा प्रश्न, जालना जिल्ह्याच्या सीमा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याशी जोडल्या आहेत? तर जालना जिल्हा हा एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये छत्रपती संभाजीनगर पासून सेपरेट होऊन बनलेला आहे. तर बुलढाणा, परभणी, बीड, औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, याच्यातले काही तालुके लक्षात ठेवूयात आपण. अंबड, भोकरदन, त्यानंतर जाफराबाद, परतूर, बदनापूर, मंठा आणि घनसवंगी. घनसवंगी. पुढचा प्रश्न आहे आता, एकोणीसशे पन्नास एकावन्न दोन हजार तेरा चौदा या काळात एकूण स्थूल देशांतर्गत उत्पादनापैकी शेती क्षेत्राचा वाटा रिकाम जागा प्रवृत्ती दर्शवतो. तर ही ऑप्शन नंबर दोन आहे. आता आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे दोन हजार चोवीसच्या डेटासाठी? तर प्रायमरी सेक्टर प्रायमरी सेक्टर मध्ये कोणकोणते काय काय येतं? शेती, त्यानंतर पुन्हा जे आपण बघा जंगलामध्ये ज्या वस्तू आणतो ना वेचून वगैरे, किंवा जंगलामधून ज्या वस्तू भेटतात, मेडिसिन, खूप साऱ्या वेगवेगळ्या हनी वगैरे असतं ना, तर ते सर्व प्रायमरी सेक्टरमध्ये येतं. त्यानंतर मासेमारी, मायनिंग, ठीक आहे, हे सर्व मिळून काय प्रायमरी सेक्टर. तर यांचं कंट्रीब्युशन किती आहे? एकोणीस पॉईंट बासष्ट टक्के प्रायमरी सेक्टर झालं हे. सेकंडरी सेक्टर म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर, याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग वाले पूर्ण येतात, जसं की कन्स्ट्रक्शन, ठीक आहे, कन्स्ट्रक्शन, पुन्हा इलेक्ट्रिसिटी, वॉटर सप्लाय, गॅस आणि खूप साऱ्या गोष्टी. तर यांचं कंट्रीब्युशन आहे पंचवीस पॉईंट सहासष्ट टक्के. आणि टर्शरी सेक्टर म्हणजे सर्व्हिस सेक्टर, त्यांचं आहे चोपन्न पॉईंट बहात्तर टक्के. ठीक आहे, तर आता ही एक ना ही स्टॅटिस्टिक्स टाइम ची एक साईट आहे, त्याच्यावरती तुम्हाला व्यवस्थित डिटेल माहिती इथे पाहायला मिळेल. ठीक आहे, हे बघा. ओके, तुम्ही एकदा, मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर याची लिंक पाठवतो, तुम्ही एकदा गो थ्रू करून घ्या. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील कोकण जि कोकण विभागाला खालील क्षेत्रात शाश्वत शाश्वत तुलनात्मक लाभ आहे. ओके, तुलनात्मक लाभ आहे विचारले. कोकण किनारपट्टी म्हणलं की काय? पर्यटन. आणि आपण ऑप्शन नंबर डी याचं उत्तर आहे मत्स्यपालन, फलोत्पादन. ओके, तुलनात्मक लाभ विचारलेला आहे इथे, ऑप्शन नंबर तीन याचं उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. महाराष्ट्र शासन दोन हजार तेरा केळकर समिती अहवाल प्रकाशित माहितीनुसार राज्यातील खालील समाज गटाची प्राचीन आदिवासी गट म्हणून जनगणना किंवा गणना केली आहे. तर उत्तर आहे कातकरी, मांडिया गोंड आणि कोलाम. ठीक आहे, आता हे कुठे राहतात हा जर प्रश्न आपल्याला विचारला तर तर हे विदर्भ रिजन मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि पर्टिक्युलरली जिल्हे विचारले तर गोंदिया, चंद्रपूर, भंडारा आणि नागपूर. केळकर समितीने काय सांगितलंय आपल्याला? तर केळकर समितीने P P P model, public private partnership, त्यानंतर फिस्कल कन्सॉलिडेशन आणि टॅक्स रिफॉर्म याच्याबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर बाकीचे प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. Thanks for watching, see you in next video. Jai Hind, take care.